माध्यमिक शिक्षक व शिक्षकेतर संघटना समन्वय समितीतर्फे जळगाव जिल्हाधिकारी यांना आज दिनांक 15 मे रोजी दुपारी 12 वाजता आपल्या विविध मागण्यांचे निवेदन या प्रसंगी आयुष प्रसाद यांना देण्यात आले आहे. यामध्ये अशा मागण्या आहेत की लोकसभा निवडणुकीमध्ये BLO यांच्या कामाचे स्वरूप लक्षात ठेवून मानधन मिळावे, निवडणुकीच्या वार्षिक कामाचे मानधन वाढवून मिळावे, कारण वर्षभरातील मीटिंग व कागदपत्रे पोचवण्यासाठी येण्या जाण्याचा खर्च, स्टेशनरी खर्च, ऑनलाईन कामे खर्च इत्यादी सर्व शासकीय कर्मचारी असल्यामुळे आठवड्यातील रविवार हा एकच सुट्टीचा दिवस असल्यामुळे रविवार वगळून कामे देण्यात यावी व वारंवार देण्यात येणाऱ्या शिस्तभंगाच्या कारवाईच्या धमक्याऐवजी सकारात्मक व मानवी दृष्टिकोन ठेवून सहानुभूतीने व प्रेमाची वागणूक मिळावी, जेणेकरून चांगल्या कामास प्रोत्साहन मिळेल. एकाच निवडणुकीत विविध ठिकाणची मानधने तफावत आढळली. या विविध मागण्यांसाठी BHLO यांच्या समस्यांबाबत माध्यमिक शिक्षक व शिक्षकेतर संघटना समन्वय समितीतर्फे जळगावचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांना आज निवेदन देण्यात आले आहे.
या ठिकाणी सर्व जळगाव ग्रामीणचे आणि जळगाव शहरातले BLO एकत्रित आलेले आहे collector साहेबांना निवेदन देण्यासाठी. विषय असा आहे की लोकसभेचं निवडणुकीचा कार्यक्रम सध्या सुरू आहे आणि जळगाव आणि रावेर लोकसभा या भागामध्ये लोकसभेचं मतदान पार पडलेलं आहे. त्या कामामध्ये लोकसभा निवडणूक घोषित झाल्यापासून BLO हा अधिकारी पूर्णपणे सक्रिय कामकाज करत होता. त्यासाठी वारंवार जळगाव शहरामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये त्यांना मिटिंगांना यावं लागत होतं. त्यांचं जवळपास साधारण महिनाभरापासून रोज हा कर्मचारी गावामध्ये गाव पातळीवरती मतदारापर्यंत जाऊन निवडणुकीचं काम प्रामाणिकपणे करत असताना त्याला ज्या दिवशी मतदान झालं त्या दिवशी जे मानधन मिळालं हे अतिशय अमानुषपणाचा प्रकार आहे आणि कर्मचाऱ्यांचा एक प्रकारचा अपमान केल्याचा प्रकार दिसून आला. कारण 150 रुपये मानधन हे या कर्मचाऱ्यांना दिलं गेलं. एवढं मानधन एका सफाई कर्मचाऱ्याला दिलं जातं, तेवढंच मानधन हे शिक्षक कर्मचारी किंवा BLO कर्मचारी जे जे होते त्यांना दिलं गेलं आणि त्याचा हा रोष व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी सर्व BLO अधिकारी या ठिकाणी आलेले आहे आणि ते या ठिकाणी त्यांचं निवेदन देत आहे. कारण एवढ्या उन्हाच्या वातावरणामध्ये काम करत असताना त्यांची जाणीव या अधिकाऱ्यांना झाली पाहिजे. कारण काम करत असताना वेळोवेळी ज्या वेळेस निवडणुकीसंदर्भात नियोजनाच्या मिटिंगा झाल्या, त्या मिटिंगांना बोलवण्याचे प्रकारही अशा पद्धतीचे होते की त्या कर्मचाऱ्यांना धमक्या दिल्या जात होत्या, तुम्ही या नाही तर तुमचं निलंबन केलं जाईल, तुमच्यावर कारवाई केली जाईल. आणि त्या पोटी बिचारे भीतीपोटी सगळेजण काम करत होते आणि प्रामाणिकपणे आमचा BLO काम करतो आणि त्यांच्याच जोरावर हे जे मतदानाची टक्केवारी तुम्हाला जळगाव जिल्ह्यामध्ये वाढलेली दिसते, याचं सर्व श्रेय BLOंना जातं. आमची माध्यमिक शिक्षक शिक्षकेतर संघटना BLOंच्या संघटनेसोबत आणि BLOंसोबत आहे आणि त्यासोबत आम्ही सगळे काम करतो आहोत आणि या ठिकाणी आम्ही निवेदन देण्यासाठी आलो आहोत. कारण मानधनाचा विचार करत असताना जर सांगितलं तर अखंड भारतामध्ये लोकसभेचं इलेक्शन होत असताना सर्वांना सारखं मानधन दिलं गेलं पाहिजे, पण या ठिकाणी जळगाव जिल्ह्यामध्येच 2 मतदारसंघ आहे आणि त्यातही काही मतदारसंघामध्ये मानधनामध्ये तफावत दिसून आली. रावेर लोकसभा क्षेत्रातल्या मलकापूर विधानसभा क्षेत्रामध्ये 800 रुपये BLOला मानधन दिलं जातं आणि बाकीच्या क्षेत्रामध्ये 150 रुपये मानधन दिलं जातं. हा काय प्रकार आहे? सगळ्या ठिकाणी निवडणूक आयोगाने जो खर्च केला हा अतिशय मोठ्या प्रमाणात केला आणि सगळ्या ठिकाणी तुम्ही मंडप टाकले, कॅमेरे लावले, कूलर बसवले, सगळ्या सुविधा केल्या मतदारांसाठी आणि ज्या व्यक्तीने मतदान वाढवण्यासाठी घराघरापर्यंत जाऊन काम केलं त्या व्यक्तीला तुम्ही 150 रुपये मानधन देता, हा त्याचा अपमान नाही का? मग त्यासाठी सर्व BLO कर्मचारी आज प्रामाणिकपणे त्यांची आर्त हा collector साहेबांपर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांचं निवेदन या ठिकाणी द्यायला आलेले आहे. तुम्हीही या सगळ्या गोष्टीची दखल घ्यावी आणि आमची मागणी आहे की तुम्ही या सगळ्यांचा आवाज हा निवडणूक आयोगापर्यंत पोहोचवावा आणि हा काय प्रकार आहे याचा खुलासा व्हावा, याची आम्ही तुम्हाला सर्वांना विनंती करतो.
किती BLO नेमकं?
आज जवळपास 300च्या वर BLO या ठिकाणी आलेले आहेत आणि बरेच BLO मतदानापासून वंचित राहिलेले आहेत. हां, EDC प्रमाणपत्राअभावी बऱ्याच लोकांनी फॉर्म भरलेले होते, 12 अ 12 ब सगळे फॉर्म भरले, टपाली मतदान सुद्धा काही लोकांपर्यंत पोहोचलं नाही, EDC प्रमाणपत्र पोहोचलं नाही. याच्या नियोजनातही गोंधळ आढळून आला. जे काम BLOंनी केलं, स्लिपा वाटल्या घरापर्यंत जाऊन प्रामाणिकपणे केलं, पण जे काम अधिकाऱ्यांवर सोपवलं होतं ते काम कुठंतरी प्रामाणिकपणे झालेलं नाही हे आमच्या लक्षात आलं, म्हणून या ठिकाणी आम्ही निवेदन द्यायला आलेलो.